नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बदलापूर प्रकरणामुळे सध्या राज्याचं राजकारण पूर्णपणे तापलं आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवरती आता महाविकास आघाडीकडून देखील संपूर्ण राज्यभरात आंदोलने आणि निदर्शनं करण्यात येत आहे. यामध्येच बोलत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या नेत्या सक्षणा सलगार यांनी राज्य सरकारवरती गंभीर आरोप करत देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. नेमकं यावेळी त्या काय बोलल्यात पाहूया.
अत्यंत खेदाने सांगावं लागतंय, आमच्या कोपर्डीच्या प्रकरणाला एवढी वर्ष उलटतायत तरी या निर्लज्ज लोकांना वेळ नाही या गोष्टीकडे. आणि यातच 3 वर्षाच्या चिमुरड्यावरती, दोन दोन चिमुरड्यावरती शाळेमध्ये लैंगिक अत्याचार होतात, रेप होतात. हे महाराष्ट्राला कायम आहे. महाराष्ट्राचं तोंड काळा करण्याचा प्रकार अशा घटना करत आहेत. याची जिम्मेदारी जे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून बोंबलतात त्या निष्क्रिय सरकारने घेतली पाहिजे. आजच्या घडीला महिलांना 1500 रुपये नकोय, आम्हाला सुरक्षता पाहिजे, आम्हाला हक्काचं व्यासपीठ, मोकळा श्वास पाहिजे. 3 वर्षाचं बाळ, ते मी लहान बाळ म्हणते, बाळ जे मांडीवर खेळतं ते आज या राज्यात देशात सुरक्षित नाही. हा संपूर्ण प्रकार हे फेल्युअर या तिगाडी खोटे सरकारचा आहे. आणि देवेंद्रजी मध्ये थोडी जरी लाज शिल्लक असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, ही आमच्या समस्त महिलांच्या मुलींच्या वतीनं मागणी आहे. आज कोपर्डीला एवढे वर्ष झाले, काय न्याय दिलाय त्यांनी? आज दिल्लीमधल्या घटनांचा, आज राज्यामध्ये विरारमध्ये घटना घडली, परवालाच तुम्ही मोर्चा काढला ताई, उमरग्यामध्ये, ठाण्यामध्ये, उरणला आणि काल बदलापूरला 12-12 तास तुम्ही गरिबांना न्याय देऊ शकत नाही, अशा निर्लज्ज सरकारचा मी निषेध करते. सामान्यांना आवाज उठवायचं वातावरण राहिलं नाही, हे खोके सरकारचं वातावरण आहे. आणि जनता रस्त्यावर उतरल्यानंतर बदलापूर रेल्वे स्टेशनला लोक रस्त्यावर उतरल्यावर या नालायकांना जाग आली. आम्ही निषेध करतो, आम्ही लोकशाहीची मागणी करतो आणि हे सरकार बरखास्त करून एक चांगलं सरकार यावं आणि न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे. आज राजकारण आम्ही बाजूला ठेवतो. आज मी सांगते, पक्षी आमच्या सगळे झेंडे बाजूला ठेवून एक स्त्री म्हणून आम्हाला जर आमच्या महिला मुलींना न्याय मिळत नसेल, एकाही नेत्याची गाडी रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाही.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.